नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
फेसबुकवर बनावट खाते तयार करून व्यापक फसवणूक, डॉक्टर प्रतापराव दिघावकर सर यांच्या नावाचा सर्रास गैरवापर. जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलवर डॉक्टर वाणी यांनी घेतलेल्या विशेष मुलाखतीत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. माजी I G, M P S C आयोग सदस्य doctor Prataprao Dighavkar sir I P S यांच्या नावाने बनावट फेसबुक अकाउंट तयार करून नागरिकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. आरोपीचा शोध आसाममधील संतोष कुमार असल्याची पुष्टी. या संपूर्ण प्रकरणात मुख्य आरोपी संतोष कुमार हा आसाम येथील असल्याचे निश्चित झाले आहे. त्याने प्रतापराव दिघावकर सरांच्या नावाचा व फोटोचा दुरुपयोग करून पाच ते सहा बनावट फेसबुक अकाउंट्स तयार केली होती. या खात्यांद्वारे तो सीआरपीएफ अधिकाऱ्यांची बदली झाल्याचे भासवून सेकंड हँड घरगुती फर्निचर विक्रीस असल्याचे सांगत असे. कमी किमतीत उत्कृष्ट दर्जाचे घरगुती सामान उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून या भामट्याने अनेकांकडून ऑनलाईन पैसे उकळले आणि सामान न पाठवता लोकांची सरळ सरळ फसवणूक केली. विश्वास संपादन करण्यासाठी नाव व फोटोचा गैरवापर. फसवणूक करणाऱ्या या व्यक्तीने प्रतापराव दिघावकर साहेबांचे फोटो, नाव व ओळख वापरून विश्वास निर्माण केला आणि त्याच माध्यमातून लोकांना जाळ्यात ओढले. काही दिवसातच अनेक नागरिक या फसवणुकीचे बळी पडले आहेत. दिघावकर साहेबांचा इशारा, पडताळणी केल्याशिवाय व्यवहार करू नका. या संदर्भात ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडे अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली असून त्यांनी तात्काळ दखल घेत आरोपी संतोष कुमारचा ठाव ठिकाणा शोधून काढला आहे. लवकरच त्याला अटक होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. डॉक्टर प्रतापराव दिघावकर I P S, माजी आय जी व एम पी एस सी आयोग सदस्य यांनी जनतेला आवाहन केले आहे की बनावट सोशल मीडिया अकाउंटपासून सावध राहा. कोणत्याही आर्थिक व्यवहारापूर्वी संबंधित व्यक्तीची खात्री करा. जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करताना फसवणूक करणारे लोक कोणत्या पद्धतीने जाळ्यात ओढतात याबाबत सविस्तर माहिती दिली.
आम्ही जागतिक न्यूजच्या माध्यमातून आपल्याकडे आपली मुलाखत घ्यायला आलेलो आहोत आणि मुलाखत हे संदर्भ आहे की फेसबुकवर तुमच्या नावाने काही चुकीचे कार्य केले जात आहे, तर त्या संदर्भात तुमचे मत जाणून घेण्यासाठी मी आपल्याकडे आलो आहोत. तर आपण काय सांगू इच्छिता त्याबद्दल?
मी doctor Pratap Dighavkar I P S, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक आणि माजी सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोग. माझे नावाने माझ्या नावाने पाच ते सहा बोगस फेसबुक अकाउंट उघडलेले आहेत आणि त्याच्यावर वेगवेगळ्या लोकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतात आणि त्या फ्रेंड रिक्वेस्ट ज्या लोकांनी त्यांना पाठवली त्यांना फ्रेंड म्हणून परत ते मेसेंजर करतात आणि सांगतात की माझा आमचे एक assistant commandant C R P F त्यांची ट्रान्सफर झाली आहे आणि त्यांच्या घरात जवळपास दीड दोन लाखाचं नवीन सामान आहे, पण ट्रान्सफर झाल्यामुळे त्यांना ते सामान विकायचं आहे, ते तुम्हाला आम्ही पन्नास हजारात देऊ आणि त्याचे फोटो वगैरे पाठवतात. तर हे सर्व फ्रॉड आहे, हे फसवण्याचे धंदे आहेत. मी त्या संदर्भात तक्रार पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांच्याकडे केलेली आहे. सायबर क्राईमच्या लोकांनी, सायबर क्राईम युनिटच्या अधिकाऱ्यांनी त्यांचा पत्ता काढलेला आहे. त्यांचा मोबाईल नंबर पण मिळालेला आहे. तो संतोष कुमार म्हणून आहे, तो आसाममधला आहे. आणि माझी जागतिक न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व माझे मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक यांना मी आव्हान करतो की असे कोणी बोगस फेसबुक अकाउंटवरून तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवेल ती ॲक्सेप्ट करू नका. दुसरी गोष्ट, सी आर पी एफचे सामान वगैरे, अधिकाऱ्याचं सामान हा सुद्धा एक बनाव आहे, तो फ्रॉड आहे. काही लोकांनी त्यांना पैसे पण पाठवलेले आहेत. तर कृपा करून अशा मेसेजेसला आपण बळी पडू नका आणि कोणालाही तुम्ही पैसे पाठवू नका. ही मी जागतिक न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व मित्रांना, नातेवाईकांना, आप्तेष्टांना विनंती करतो.
धन्यवाद सर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.